गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? आज आहे मंडे मॉर्निंग. कालचा होता ब्रेक आणि कालच्या ब्रेकची आम्हाला खूप गरज होती, कारण खूप ताप ताप सुरू होता घरामध्ये. मागच्या गुरुवारपासनं दोन तीन दिवस माझ्या माझा बाळ आजारी होता, एकशे दोन एकशे तीन डिग्री. नंतर मग मी आजारी पडले. मग मी दोन दिवस आराम केला तर लगेच माझा नवरा आजारी पडला. तर आमचा ते चक्र सुरू होतो घरातल्या घरात, तर खूपच असं एक्झॉस्ट झालं होतं. तर काल संडे होता आणि सगळे देवाच्या कृपेने सगळे रिकवर झाले होते. तर आम्ही दिवसभर आराम केला. मी शनिवारीच जेवढं काही क्लिनिंग करायचं होतं तेवढं करून घेतलं. फ्रीज क्लीन करू दे, एक कपाटं त्याच्यावर डाग पडलेले काय देवं घासले. तर आजपासून नॉर्मल लाईफ सुरू करत आहे. तर टिफिन करून मी सकाळी साडेपाचला उठलेली, टिफिन बनवून दिला, पाठवलं त्याला ऑफिसमध्ये. आता हे सगळं गॅसचं वाटा आवरते. तर चला सुरू करूया दिवसाला. आमचं किचन पूर्व दिशेला असल्या कारणाने प्रकाश असा लख्ख सरळ तोंडा तोंडावर येतो. थोडंसं क्लीन करून घेते. मस्त चहा पिऊया आपण. तुम्ही घेतला असणार ना? कोण कोण आहे सांगा बरं मला कॉमेंट्समध्ये, चहा प्रेमी माझ्यासारखं प्लीज सांगा की मी एकटीच आहे. बापरे, जसा एप्रिल सुरू झाला कूलर आमच्याकडे आणला नव्हता, तर काय सांगू तुम्हाला, एवढ्या झापा लागल्या आम्हाला. I guess त्या झापांमुळेच आम्ही आजारी पडलो काही की असा डाऊट आहे मला, कारण असं फार गरम होऊन जायचं घर फारच, आणि असे चटके लागायचे गादीचे. तर आम्ही काय केलं, फायनली कूलर आणलं ना, तो हॉलमध्ये ठेवलेला आहे आणि आम्ही हॉलमध्येच झोपतो गाद्या टाकून. तर हे बघ, हे हे दार याच्यामुळे उघडं ठेवावं लागत आहे मला या कपाटाचं, कारण इथे देवं आहेत आणि देव इथे का आहेत त्याचं कारण देव आधी खाली होते इथे. तर आमचे जे डुबरू महाराज आहे ते त्यांचा हात तिथे पोहोचायचा आणि मग देव सगळे खाली यायची खेळायला त्याच्यासोबत, आणि मग ते घर पण फिरायचे देव त्याच्यासोबत बाथरूममध्ये. तर दिवा बत्ती पण असते त्याच्यासोबत. ते दुर्घटना अवॉइड करायसाठी देवांना शिफ्ट केला पहिल्या फ्लोअरवर. हे पण घासायला लागलं आहे. मी सॅटर्डेला हे घासलं नाही आहे, ते तेलाची फोडणी देतो ना आपण, ती उडते याच्यावर, तर ते चिकट होतं. प्रॉब्लेम हा आहे की मी इथे जर चढली ते घासायला तर महाराज पण येतात मागे मागे. जोपर्यंत त्याला मग मी इथे बसवत नाही तोपर्यंत रडून रडून, म्हणजे एवढा जिद्दी येतो रडायच्या बाबतीत, जर मी त्याला पंधरा मिनिट रडत ठेवलं तर तो पंधरा मिनिटही रडायला तयार आहे, पण तो चुप नाही बसणार, तो त्याच्या मनाचं करूनच घेईन.
बाकी सगळं ठीक आहे, लाडाचं आहे, पहिलं आहे, पहिलं लेकरू आहे ते माझं, पण जेव्हा रडायला लागतं ना एवढा इरिटेट होतं मला, म्हणजे काही म्हणा तुम्ही किती नावं ठेवा की कशी आई आहे लेकराचं रडणं, डोक्याच्या डिप्प्या शॉर्ट होतात माझ्या सिरियसली रडायला लागलं की. माहीत नाही काय होतं, हार्मोनल इम्बॅलन्स आहे माझ्या डोक्यातलं, डोकं कमजोर झालं आहे डिलिव्हरीनंतर काय माहिती, पण मला आवाज सहन होत नाही स्पेशली त्याच्या रडण्याचा. तर ज्या असतील एक वर्षाच्या बाळाच्या आया किंवा सहा महिन्याच्या बाळाच्या आया, त्या कदाचित रिलेटेड करू रिलेट करू शकतील मला. तर एवढंच एकाचा चहा होता म्हणून मी सकाळी केला नाही. माझ्या नवऱ्याला बिन चहाचा पाठवलं, माझ्यासाठी उरलं नसतं ना, त्याला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे चहात, तर मॅनेज होऊन जाते, म्हणून मग मी माझा स्वार्थ साधून घेतला बढियापैकी. तुमच्या नाकामध्ये गुदगुल्या होतात का हो केसांमुळे? मला अजिबात सहन नाही होते बारीक बारीक केस असे पुढे आलेले, ते जर असे आले तर माझ्या चेहऱ्याला नाकाला अशा गुदगुल्या होतात. बसा के चले कदम के निशान बना के चले, जसं ज्या आवाजात मी म्हणत आहे सहन करा. मी सुरीली वगैरे नाही आहे, पण मला गाणी खूप आवडतात, ऐकायला पण म्हणायला पण आवडतात, खूप आवडतात मला गाणी खूप. मी कामं करताना सतत माझा मोबाईल सुरू असतो, मस्त मस्त ती आपली नाईंटीजची दोन हजारची गाणीची, दोन हजार एक दोन हजार दोनमध्ये आलेले सगळे मूवीज. फक्त सॅड सॉंग्स नाही आवडत यार मला, का बरं की मजा नाही येत. आपले मस्त रोमॅन्टिक डान्सवाले मज्जा. तर ते ॲक्च्युली माझं ट्रेट आहे की मी फॅन्टसी वर्ल्डमध्ये जगत असते, डे ड्रीमिंग करत असते. तर एखादं गाणं लागलं की लगेच माझ्या डोक्यात डान्स सुरू होऊन जातो तो असा. <laughs> ओढणी घेऊन धावती आहे गार्डनमधून, फुलांमधून, किंवा एखादा धमाकेदार डान्स नंबर असेल तर त्याच्यावर डान्स करते मस्त हिपहॉप. म्हणजे लगेच इकडे गाणं वाजलं इकडे माझं असं डोकं जातं दुसऱ्याच याच्यात, मग मागे काय होत आहे, कोणाची भांडणं होत आहे, कोण काय म्हणत आहे, देखते बैठो. चला. ओले बाबा उठली का मग, कशी का उठली मग? लगेच उठला आणि टुडुंग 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 चालत आईच्या मागावर. हा जो फेज सुरू आहे, म्हणजे रागही येतो, लाडही तेवढाच येतो.
म्हणजे हाच डोकेदुखी आणि हाच माझा झेंडूबाम, अशा टाईपचीच परिस्थिती आहे सध्या. आज आमच्या नानीचा birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday to you. आमची नानी बेस्ट आहे, म्हणजे माझी मम्मी. सगळ्यांचीच आई बेस्ट असते, पण माझी जरा जास्त स्पेशल आहे. नंतर कधी बोलू ह्या विषयावर. तिने काय काय केलं आहे माझ्यासाठी हे जर मी सांगायला बसली तर अख्खा व्लॉग तिच्याच नावावर करावा लागेल मला. नवऱ्याला टाकून चहा केला आहे की नाही, स्वतःचा स्वार्थ साधून बिलकुल छान नाही लागत आहे, बिलकुल छान नाही लागत आहे. एक गोष्ट दाखवते बघा, ही बेडरूम आहे माझी. इथे बेडशीट बांधलेली आहे लख प्रकाश येणं अवॉइड करायसाठी. तर या ठिकाणी मागचा आठवडा झाला आहे आम्ही आलो नाही, पाय नाही ठेवला, कारण तिसऱ्या मजल्यावर आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, घर दोन्ही साईडनं प्रचंड तपतं, गादी तपते, तर आम्ही ते थांबवतच नाही. आम्ही आता कूलर तिथे ठेवलं आहे, तिथे छान गाद्या टाकल्या आहे, त्या उचलते मी, झाडून घेते, पुसून घेते, परत एक गादीवर ठेवते, एक खालीच ठेवते. त्याच्यावर आम्ही माईलेकं कामं झालं की तिथेच झोपणं आमचं पडूनच. बघा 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 बघा, डेझर्ट कूलरशिवाय आम्ही विदर्भातली माणसं जगू शकत नाही. आमचं अतूट बंधन आहे डेझर्ट कूलरसोबत. जसं जेवणात मीठ आवश्यक, तसं उन्हाळ्यात डेझर्ट कूलर आवश्यक, अत्यावश्यक, म्हणजे खूपच आवश्यक, प्रचंड. त्यांना सांग, जे जे बघत आहे आमचा व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही बघता आणि सबस्क्राईब नाही करत, आमचे कसे वाढतील अशांनी? मग आम्ही कसे आणणार तुमच्यासाठी? आम्हाला मोटिवेशन कसं मिळेल व्लॉगिंगसाठी, रोज रोज डेली रुटीन टाकायला, नवीन नवीन व्हिडिओ टाकायला, नीलची आणि आईची गंमत बघायला या तुम्ही आणि सबस्क्राईब पण करा. ओके डन, मिस नका करू प्लीज.
सायंकाळचे पाच वाजलेले आहे आणि मी बाहेर आली कचरा ठेवायला गॅलरीमध्ये, तर मला काय दिसलं म्हणजे हसण्यासारखी गोष्ट नाही आहे, टेन्शनमध्ये आहे तशी. आणि मी त्याचं सोक्षमोक्ष नाही लावू शकत माझा नवरा आल्याशिवाय, कारण मला वाटते भीती. आता मी तुम्हाला दाखवते नक्की काय आहे. आणि यामध्ये आहेत हे उंदराचे पिल्ले चार, हे एकमेकांच्या अंगावर झोपलेले आहेत ते. बघा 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 बघा. कसं करू म्हणजे मला क- मी काढणार तर नाहीच आहे, अजिबात नाही काढणार. ते चार पिल्लं आहेत, ते गेले कसे हे पण कळत नाही मला. आणि दरवाजा पण नाही ला म्हणजे झाकण बंद करायची इच्छा नव्हता, कारण गुदमरले वगैरे ते मेले बिले तर. तर असं म्हणजे हसू की ते तू घालू नये. आणि हा असा बदड बदड वाजवत आहे म्हणजे, आणि ते भिवून अशी इकडे तिकडे पळत आहे. आता अभि येईपर्यंत यांनी काहीतरी कांड नाही केला मशीनमध्ये म्हणजे मिळालं. <laughs> काही पण आले कुठून असतील बरं हे. गुड इव्हनिंग गाईज, कशा आहात? कशा आहात याच्यासाठी विचारत आहे की ही जी इव्हनिंग तुम्हाला दिसत आहे ही नेक्स्ट डेची आहे. कालच्या इव्हनिंगला मी घरातून गायब झालेले म्हणून त्यातून शूट काही केलं नाही. तर गायब याच्यासाठी झाले की आमचे फॅमिली फ्रेंड्स आलेले, माझी फ्रेंड आणि माझा मानलेला भाऊ. तर तसेच याला भेटायला आले डुग्गूला. तर ते म्हणाले चल रे डुग्गू मामाकडे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. <laughs> आणि आमचे जस्ट ताप होऊन असं जा संपलेलं होतं तापाचं सत्र तिघांचे. तर तो त्याला भरपूर दिवस झाला खाली नेलेलं नाही आम्ही फिरायला तापामुळे. तर म्हटलं ठीक आहे, एवढा इन्सिस्ट करत आहे तर चला, एवढा घ्यायला चल चल करता तर घ्यायला आलेला आहे भाऊ माझा. तर मग मी अभिला म्हटलं तू डायरेक्टली इकडे ये. आणि मग मी काही आपलं घेऊन गेलेले नाही मोबाईल आणि ट्रायपॉड. मी चहा बनवते चहा प्यायला. तर मग आम्ही तिकडे गेलो, त्याचा बड्डे होता आज, मग आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आणि आज दुपारी रिटर्न आले. तर जेव्हा आम्ही रिटर्नसाठी निघालो ऑफिसमधून अभिचा कॉल आला मला. तर तो म्हणाला ओनरचा मेसेज आलेला आहे की आपल्या सोसायटीमध्ये झाली आहे चोरी. अशाच पॉजमध्ये गेली होती मी की कशी काय अचानक, म्हणजे ज्या गोष्टीची कल्पना नसते आपण केलेली ती गोष्ट घडली तर माणूस माणसाच्या हातपाय थंड पडतात. तर म्हटलं कुठे झाली काय झाली, तर म्हणाला त्यांनी काहीच सांगितलं नाही आहे, त्यांनी फक्त प्लेन मेसेज पाठवला की चोरी झालेली आहे आणि काहीतरी सिक्युरिटीचं ठरवणार आहेत आता सोसायटीवाले. आणि नंतर मग आम्ही सोडायला आलेले मला ते, तर आम्ही मंदिरात गेलो. तर थोडासा घरी यायला वेळ झाला. तर अभिचा परत कॉल आला तीस मिनिटांनी की तू घरी पोहोचली नाही का अजून. जेव्हा दुसरा कॉल आला ना माझी आणखी घाबरली, म्हटलं हा सतत मला कॉल का करतोय, घरी पोचली की नाही. मला वाटलं माझ्याच घरी झाली, कारण मी घरी आहे नाही. तसं काही घरी फार विशेष आहे नाही येण्यासारखं, स्टील आपल्याला भीती वाटते. तर घरी पोहोचली, धावत पळत वर आली. आम्ही चेक केलं, अरे खाली चेक केलं गाडी आहे की नाही, फोर व्हीलर, कारण अभि टू व्हीलरनी जातो ऑफिसला. फोर व्हीलर होती, वर आली पळत पळत पळत. मी म्हटलं तू चल आदित्य, तू बाळाला घे, मी बॅक करते. आम्ही वरती आलो, बद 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 पळत चेक केलं, लॉक तसं तसं होतं. तेव्हा कुठे माझा काय म्हणते त्याला जीवात जीव आला. मला आणखी हे पण नाही माहिती की कोणाकडे झाली चोरी, चोरी झाली पण की नाही, की फक्त आले होते पकडले गेले, काहीच अंदाज नाही आहे. देव करो त्याच्याकडलं काही नेलेलं नसावं जास्ती, किंवा झालीच नसावी, मुळात चोर पकडले गेलेले असावे. एरवी आपण डिस्कस करतो की हां इथे चोरी झाली आहे, तिथे काही वाटत नाही, जनरल डिस्कशन चालू होते. पण जे आपल्या आसपास आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या घरात जेव्हा अशी न्यूज येते ना, तेव्हा वाट लागते. इथे नातेवाईक नसतात, आपले घरचे नसतात, पण असे जे प्रेमाचे संबंध तयार होतात. ॲक्च्युली इथे ओळख नाही झाली, ती ज्युनियर होती माझी, आणि मग त्याचा पण स्वभाव एवढा छान निघाला की हा त्याला मामा म्हणतो, तर तो मानलेला भाऊ बनून गेला दोन तीन वर्षातच. आधार वाटतो, घरच्यासारखं वाटतं, कोणतरी आहे आपलं या शहरात असं वाटतं, छान वाटतं, असं असायला पाहिजे. भरपूर फ्रेंड्स आहेत माझे तसे, आणि सगळे छान आहे बरं का, सगळे छान आहे. तर त्या अनोळखी शहरात जे आपलं असं कुटुंब तयार होतं ना, सोबत भेटणं, बोलणं, जेवणं, रुटीन व्यतिरिक्त गोष्टी शेअर करणं छान, असं असायला पाहिजे.
तर आज डिनरसाठी मी बनवत आहे डाळभाजी विदर्भ स्टाईल. तर याचा डिटेल रेसिपी मी शॉर्टमध्ये टाकणार आहे, ती नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. Okay, bye. Don't forget to subscribe.